नमस्कार मंडळी, मी मुकेश पाटील पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आणि आज आम्ही जात आहोत जीवदानी मातेचं दर्शन करायला विरारला. तर आमच्या आईची बऱ्याच दिवसापासूनची इच्छा होती की आपल्याला जीवदानीला जायचं आहे, पण आमचा काय मुहूर्त लागत नव्हता. मागच्या वर्षीसुद्धा आम्ही प्लॅन केला होता, पण एंड टायमाला काहीतरी गडबड झाली आणि तो प्लॅन कॅन्सल झाला. पण आज आम्ही जीवदानीला जात आहोत आणि इथून आम्ही बाय कार चाललो आहे. त्यामुळे आम्ही इथून जाणार आहोत, वाशीवरून जाणार आहोत ठाणे, ठाण्यावरून घोडबंदर मार्गे वसईवरून विरार, विरार ईस्टला जीवदानी मातेचं मंदिर आहे. चला तर व्हिडिओला करूया सुरुवात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त प्रेम द्या. चला तर करूया आपल्या प्रवासाला सुरुवात. ठाणे ते संपूर्ण घोडबंदर रोड मेट्रोचं काम चालू असल्याकारणाने प्रचंड वाहतुकीची कोंडी होत असते, पण आज रविवारचा दिवस असल्याकारणाने आम्हाला संपूर्ण घोडबंदर खाली भेटला, त्यामुळे आम्ही लवकरात लवकर पोहोचू शकलो. ठाण्याकडून वसईकडे जाताना जर तुम्ही प्रवास करत असाल तर उजव्या बाजूला आपल्याला गायमुख चौपाटी लागते घोडबंदर रोडला. तर इथे आता इतकं छान त्यांनी गार्डन असं बनवलं आहे, खूप भारी वाटतंय. आता आम्ही नकळत पाऊल आमची इथे वळली, तर इथे पाहू शकता मस्त असे मोठे दोन घोड्यांचा त्यांनी स्टॅच्यू उभा केला आहे. आणि ही जी समोर जी दिसते ही वसईची खाडी आहे. ही इथून वाहत इथे उल्हास नदी, जी आपल्या राजमाची किल्ल्याच्या इथून उगम पावते आणि ती कर्जत, बदलापूर सगळं असं कल्याण करत करत इथपर्यंत येते. ती आता इथे वसईच्या खाडीला जाऊन मिळते. या साईडला वसई आहे आणि खूप छान मस्त असं बनवलं एकदम मोठं. इथे पार्किंग पण छान आहे, पुढे मुलांसाठी गार्डन पण बनवलं आहे आणि छान नजारा आहे असा. वेदिका कसा आहे? मस्त आहे ना? या ठिकाणाला नक्की भेट द्या, एकदम भन्नाट जागा आहे.
मी आत्ता उभा आहे वसईच्या खाडी पुलावरती आणि हा आता नवीन ब्रिज झाला आहे, पण इतका भारी आहे ना. इथे पाहू शकता ब्रिजवरतून सिगल बघा, ही खाडी आहे पूर्ण मोठं विहंगम असं मोठं पात्र आहे वसईच्या खाडीचं आणि खाली सिगल बघा किती आहेत. घोडबंदर सोडल्याच्या नंतर आपण सरळ सरळ मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर पोहोचतो आणि हाच महामार्गाने आपल्याला विरारकडे जायचे आहे. तब्बल 2 वर्षांनी आम्ही विचार केला होता जीवदानीला यायचा आणि आज तो दिवस आला आहे आणि आम्ही जीवदानी मातेचं दर्शन घ्यायला चाललो आहे. फायनली पोचलो आहेत विरारला आणि इथे गाडी पार्क केली आहे. ही पार्किंग आहे इथे बघा, त्या पार्किंगमध्ये इथे गाडी पार्क केली आहे. ही सगळी पार्किंग आहे, खाली पार्किंगची छान व्यवस्था केलेली आहे इथे. तिथे मंदिराच्या खाली पायथ्याशी आणि इथे बरीच दुकानं पण आहेत. तो कारवाला दादा होता, त्याने आम्हाला इथे पार्किंग करून दिली गाडी जरा मस्तपैकी. ये सारिका आणि छोटी हाय, का बघते बाबू?
मूड नाही आता तिचा.
पार्किंग संपल्यानंतर आपल्याला इथे रस्त्याच्या दुतर्फा ओटीचं, हारफुलाचं सामानांची दुकाने लागतात. ही ओटी घेतली आईने इथे.
किती?
ही 200 वाली आहे, पूर्ण मोठी.
काय बोलतेस?
जर आपण इथे ट्रेनने येत असाल तर विरार रेल्वे स्टेशनवरून इथे येण्यासाठी शेअरिंग रिक्षाचे 20 रुपये भाडे इतकं आकारलं जातं. तर पुढे आल्याच्या नंतर आपल्याला दिसतो तो मुख्य प्रवेशद्वार व तोच पायरी मार्ग. इथून तब्बल 1375 पायऱ्या चढून आपल्याला वरती मंदिरापर्यंत जावं लागतं. आपल्याला जर पायरी मार्गाने वर जायचं नसेल तर इथे आपल्याला फेनॅक्युलर ट्रेनचाही पर्याय उपलब्ध आहे. हे मंदिराच्या जिथून आपण एंट्री करतो ते प्रांगण आहे पूर्ण. इथे पार्किंगला पण VIP parking आहे. इथे बरीच बाकीची जी पार्किंग आपण जिथे गाडी पार्क केली तिथे पार्किंग आहे. आणि इथे समोर आपल्याला इथे खाली सुलभ शौचालय पण आहे, पे अँड यूजवालं. आणि इथूनही समोरून बघा वरून ती फॅनिक्युलर ट्रेन येते खाली. आणि पायरी मार्ग त्याच्या बाजूनेच पायरी मार्ग असा फिरून पायरी मार्ग जातो, जे जिथे आपला ग्रीन ग्रीन असं दिसतंय ते. दुसरा एक मार्ग इथून पण दाखवतो, पण तो मला वाटतं बंद आहे असं वाटतं. रविवारचा दिवस असल्या कारणामुळे फॅनिक्युलर ट्रेनसाठी सुद्धा बरीच गर्दी होती. तिकीट काढलंय, लाईनमध्ये उभे राहिले. आता ट्रेन येते, तर ट्रेनमध्ये बसल्यावर तुम्हाला दाखवतो, कारण इथे बाहेर शूट करायला मनाई आहे. फ्युनिक्युलर ट्रेनचं 250 रुपये जाऊन येऊन तिकीट आकारलं जातं.
ट्रेनने अर्धा प्रवास केल्यानंतर आपल्याला पुन्हा लिफ्टमध्ये बसून वरती जावं लागतं व ही लिफ्ट सरळ आपल्याला मंदिरात सोडते.
आता मंदिराच्या आतमध्ये आलोय आणि इथे गाभारा आहे, पुढे गर्भगृह आहे आणि इथे लाईनीत उभे राहिलो. आमच्या आईची इच्छा होती खूप. आई कसं वाटतंय? छान वाटतंय ना? आईला आमच्या जीवदानीला खूप वर्षांपासून यायचं होतं, पण त्या मुहूर्त लागत होता यायला. तर आता फायनली आलोय मंदिरात. दर्शन करायला एवढी गर्दी आहे, चेंगराचेंगरी, जेमतेम नुसतं बोलतात ना डोकं टेकलं आणि उतरलो खाली. आता इथून दर्शन केल्याच्या नंतर, आणि गाभाऱ्यामध्ये शूट करायला ते देत नव्हते, ते दर्शन केल्यानंतर आता जरा वरच्या बाजूला आलो. तिथून खाली हे मंदिर आहे आणि इथून आता वरती आम्ही चाललोय.
मंदिराच्या वरच्या बाजूस प्रशस्त असा हॉल आहे व इथे भक्तगण यात्रेकरू थांबू शकतात व त्याचबरोबर इथे बरीचशी मंदिरंसुद्धा आहेत.
आहे.
आहे. दुसरं इथे मन्नत का मुंडन, इथे मुंडन केलं जातं. इथे काका आहेत मुंडन करतात. किती रुपये घेता काका मुंडनचे? मुंडन का कितना लेते?
151।
151, कम से कम 151, बाकी जो इच्छा से हो.
वो दो या मत दो।
अच्छा, 151 फिक्स है.
मंदिराच्या वरच्या भागातून संपूर्ण विरार शहराचं दर्शन होतं. आणि असं म्हटलं जातं की जर आकाश निरभ्र असेल, वातावरण निरभ्र असेल तर आपल्याला दूरवरचा समुद्रही दिसतो. तर मंडळी, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.